पाल आहे तिथं, पाल आहे तिथं. नीट नीट नीट. हे हे व्हिडिओ काढून मी टाकणार आहे आणि त्यांना दाखवणार आहे तू कशी परेशान करते मला ते. उठ लवकर, उठ, देते घेऊन जा. उठ उठ ना, उठ. पैसे कुठे? पैसे कुठे दाखव. चाल, कितीला भेटतं विचार त्यांना. जा,
नाही, तू विचार नाही करते दादा.
चाल चाल ना, आवाज दे ना. उठ ना मग, उठ तू, चाल उठ. ते बघ चालला तर उठ लवकर, पटकन उठायचं आणि जा. थांबा म्हणा, जा. गेली का? इकडे बघ, चल इकडे बघ माझ्याकडे. काय प्रॉब्लेम काय तुला जेवायला सांग. घरचं आवडत नाही? हा नाही आवडत? तिकडे नको जाऊ, इथेच बस माझ्या समोर. काय लावलंय हे डोळ्याला? काय लावलंय? कुठली शाई लावली? कुठली शाई लावलीस? हा एवढा वैताग देते मला. हम्म नीट बस, नीट बस, नीट बस. पेनाने लिहिलं ना हे हातावरती बघा, हे उद्योग करून ठेवते अशी. उठ, उठून बस, लवकर बस, लवकर बस, नाही तर मग ते मॅडमला बोलवणार मी. हां, का नाही जेवायचं म्हणते? नीट बस मांडी घालून. जेवायचं का नाही म्हणते? भूक नाही तुला? हा भूक नाही का? मी काम करू की तुझं नुसतं नाटकं सहन करत बसू सांग? बाहेरचं बाहेरचं बाहेरचं, काय बाहेरचं? गोळा खायचं, आईस्क्रीम खायची, नाटकं करते जास्तीची. हा माझ्याकडे बघ, चल. बघती का? रडायला लागले परत, परत रडायला लागले. शिरा देऊ का खायला? शिरा देऊ खायला? हा मला काम करायचंय मशीनवरती, तू अशी परेशान करते. रडू नको, न रडता सांग सगळं. चल चुप बसते का गप आता? मॅडमकडे सोडू का मग? जाती का?
कुठे चालले बघा, माझं काम राहिलंय, प्लेट पॅकिंग करायच्या राहिल्यात आणि हिची नाटकं चालली जास्तीची. जेवायचं नाही म्हणते, हे नाही खायचं, ते नाही खायचं, गोळा खायचा, असं करायचं तसं करायचं. इकडे चल. हा परेशान करून ठेवते नुसतं, जेवत नाही काय नाही, त्रास देते. अजून माझं काम राहिलंय, प्लेट पॅकिंग करायच्या राहिलेल्या आहेत, प्लेट काढायच्या राहिलेल्या आहेत. आता काल परवाच्या दिवशी मी ऑर्डर दिली होती, कालची ऑर्डर होती ती काही पूर्ण केली नाही अजून, तर ती पण पूर्ण करायची राहिली आहे. आणि हे दोघं बापलेकं गेलेत यात्रेला, गावाकडे यात्रा आहे तर त्यामुळे हे दोघं बापलेकं गेलेत यात्रेला. माझं काम राहिलं. इकडे चल, आली का? तर खूप दिवसाची मी तुम्हाला सांगितलं आपल्या व्हिडिओमध्ये की माझे ना एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. माझे दोन चॅनल आहेत, दुसऱ्या चॅनलवरती माझे एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. आणि तिथे पण मी व्हिडिओ टाकत असते, म्हणजे माझे तिथं बिझनेस रिलेटेडच व्हिडिओ असतात, तर तिथे पण मी व्हिडिओ टाकत असते. आणि त्यानंतर माझा ॲडसेन्स पिन जो आहे तो काही आलेला नव्हता. खूप म्हणजे त्याच्यासाठी आम्ही खूप हे केलं, परेशानी सहन केली ॲडसेन्स पिनसाठी. कारण कसं असतं की त्यातले जे प्रॉपर सगळ्या गोष्टी आहेत ना त्या व्यवस्थितपणे कराव्या लागतात. आणि यूट्यूबमध्ये काय काय प्रॉब्लेम येतात काय काय नाही ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे मला कुठले कुठले प्रॉब्लेम फेस करावे लागले, कसं काय केलं आणि व्हिडिओ कसे टाकावं लागतात, हे सगळ्या छोट्या मोठ्या बारीक सारीक गोष्टी आता बऱ्याच जणांना माहिती असेल पण काही जणांना माहिती नसतं, त्यामुळे मग मी त्या सांगणार आहे. मला जितकी माहिती, आता मला जो अनुभव आलेला आहे, आता बरेच दिवस झाले माझं काम चालू होतं. इकडे आली कधी तू चेअरवरती नको चढू. बरेच दिवस झाले, तीन वर्ष झाले मी यूट्यूबवरती काम करते. कसं असतं, तुम्ही त्याच्यावरती प्रॉपर काम केलं ना की तुम्हाला सक्सेस खूप लवकर मिळते, पण काही काहींना खूप वेळ लागतो. तर स्वामींची कृपा बरं का की मला तर म्हणजे शक्यताच नव्हती, म्हटलं झालं. इकडे ये, पाहिले काहीतरी खा नंतर जा.
दे बिस्किट, बिस्किट दे.
आली का? शिरा खाऊन घे. मशीनवर आहे बघ बिस्किट, जा मशीनवर पिशवी आहे आपल्या त्या शिलाई मशीनवरती. तर मला तर शक्यता पण नव्हती वाटत की माझा ॲडसेन्स पिन येतो की नाही, कारण की काय होतं कधी कधी आपल्या आयुष्यात मशीनवर पिशवीत आहे ना, ब्लू कलरची पिशवी आहे मशीनवरती, बघ बरं दिसते का तर. नाही, ब्लू ब्लू दाखव मला.
पॅरेट ग्रीन कलरची आहे त्याच्यात आहे. तर मला तर शक्यता पण नव्हती, कारण कसं असतं की आपल्या आयुष्यात काही वाईट गोष्टी घडत असल्या ना की असं वाटतं की काही खरं नाही. हां, गाठ मारलेली आहे त्याला, तर असं वाटतं की हां हे पण होणारच नाही आता. तर खूप अपसेट झाली होती मी. मला टेन्शन, थांब जरा देते मी. तर खूप अपसेट झाली होती. मला वाटत पण नव्हतं की माझा ॲडसेन्स पिन येईल आणि हे होईल, पण झाले एक लाख कंप्लीट झाले. खूप मेहनत घ्यावी लागली मला त्यासाठी. पण अजून काही गोष्टी आहेत आणि तुम्हाला तर माहिती आहे की ॲडसेन्स पिन आल्याशिवाय आपल्याला काहीही करता येत नाही. जोपर्यंत आपला ॲडसेन्स पिन येत नाही तोपर्यंत आपल्या कुठ आपल्याला कुठल्याच गोष्टी म्हणजे सामोरे जाता येत नाही. ते जिथं आपले जी स्टेज असते ना तिथं ॲडसेन्स पिन आल्यावरतीच कंप्लीट होते. थांब देते.